हडगे कसे पकडतात ते आपण दाखवणार आहे. ढेबूस आणि हरियाली. हरियाली म्हणजे बघा आता तिकडे चालू केलं नाही हडगे पकडायला, या टाईपचे हडगे. हा भेटला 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 भेटला.
मायला जातो कुठं एकदा.
हा एकदा ढेबूस हे केलं ना की कुठं जाऊ शकत नाही तो. हा आला तो बघा, आला बाहेर. बघा असा लगेच प्रेस करून काढायचा. पाऊस मस्त पडला आता संध्याकाळी. पलीकडे बघा धुकं लागलंय सर्व, या नदीला पाणी बघा काय आलंय जोरात. तर आता ना भर पावसाचा एक प्लॅनिंग झाला आमचा, ते म्हणजे हडगे कसे पकडतात ना ते तुम्हाला दाखवायचं.
हम्म.
या अगोदर आपण टाकला होता व्हिडिओ मागच्या एक दोन वर्षापूर्वी, पण त्यानंतर काय टाकलाय नाही. तर हडगे पकडण्याची टेक्निक आहे ना, छोटी एकदम खेकडे असतात पांढऱ्या डेंग्यांचे, आणि ती पकडण्याची टेक्निक आहे ना एकदम भन्नाट असते. त्यामध्ये काय करायचं असतं म्हणजे हरियाली असते ना, ती हरियाली बिळात टाकायची छोट्या छोट्या, आणि नंतर बिळातून बाहेर खेकडे आले की हा ढेबूस घेतलाय बघा मी, तो पाठून पॅक करायचा आणि बाहेर खेकडा काढायचा. तर ते तुम्हाला आता दाखवणार आहे. भर पावसात चाललोय मी आणि माझ्यासोबत काका आहे, प्रथमेशचे पप्पा. इकडून जायचं आहे, इकडनं जाऊया, बरं ठीक आहे. तर आम्ही आता जाऊन हडगे पकडणार आहेत. तर फुल व्हिडिओ एन्जॉय करा, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काय झालं, तुम्ही पण लहानपणी पकडायचे ना भरपूर?
अरे भरपूर, किलो किलो.
हा मग, आणि ह्यांना मासे मासे बिसे पण भेटायचे भरपूर त्यावेळी. आता आपण बघूया काय आपल्याला सापडतंय काय. कॅमेरा आणलाय, डायरेक्ट पावसात भिजवतोय, बघूया, कारण वॉटरप्रूफच आहे आपला कॅमेरा. तर बघूया आज त्याची टेस्ट घेऊया, आहे का चालतोय का पाण्यात. आणि मच्छर चावणार म्हणून आधीच बाम वगैरे लावून आलो पायाला मी, <laughs> कारण माझा ओ पॉझिटिव्ह आहे ब्लड ग्रुप. आणि इकडं पॅकिंग झालेलं आहे. लावणीचा आजचा शेवटचा दिवस होता आणि उद्या पार्टी देणार आहे आम्हाला पिंट्या काका.
नाही अरे हे काय ते नागरधोनी, नागरधोनी,
हा नागर दोन्ही आज चालू आहे, <laughs> काढलं ना सगळी चाक.
नागरधोनी चालू आहे, उद्या आहे.
हा उद्या पार्टी आहे.
उद्या रविवार हा उद्या रविवार आहे म्हणून तर पिंट्या काका नांगरधोनी करणार आहे.
<laughs> थांब. हा त्यासाठी आम्ही खाडगे पकडायला चाललोय खाली.
काय
पाऊस मस्त पडला आता संध्याकाळी. पलीकडे बघा धुकं लागलंय सर्व त्या साईडला डोंगरात बघाल तर. आणि ह्या अशा भर पावसात भिजण्याची मजा काही औरच. इकडून जाऊया ना, तिथं चल, त्या कोपऱ्यात चल आपल्या.
नाही नाही तिकडं जायचं आहे.
हा तिथंच खाली कोपऱ्यात टाक, इकडे काय नको. नंतर पाहिजे तर ये तू इकडे, तुला पकडून देतो चल.
हा दोन.
तिथं गावतील. काका म्हणतात, म्हणजे प्रथमेशचे पप्पा म्हणतायत त्यांना गरवायचे आहेत मासे, तर त्यांना आपण हडगे पकडून देऊया चार पाच, म्हणजे ते मासे पकडू शकतील. हरियाली याच्यात मस्त होती रे, घ्यायला पाहिजे. तर ही बघा ही हरियाली असते, आणि हरियाली आहे ना मोठी मोठी अशी काढून घ्यायची, हे बघा ही, आणि ह्याला असे बिळात आपण टाकायची आणि मग हडगे आपल्याला बाहेर भेटणार. तर हे पटकन मी घेतो पाच सहा, जेणेकरून आपल्याला हडगे पकडायला मज हेल्प होईल थोडी. हे बघा बस झाले. मोठे मोठे असले ना की चांगले, हे असे मोठे घ्यायचे. ही हरियाली असते, छोटासा सेटअप लागतो पण भेटतात मस्त हडगे.
आणि लावणी सगळ्यांची झाली इकडे खतम. पाहायला पा पाणी बघा इथे. तर हडगे पकडतानाचा लाईव्ह तुम्हाला आता फुटेज आपण दाखवायचं आहे, पण सर्व रानच रान वाढलेलं आहे ज्यामध्ये मच्छर भरपूर असणार आहे. हां, इकडे जरा तुम्हाला दाखवण्यासारखं आहे, मोकळं आहे थोडं, तर इकडे जाऊन बघूया आपण. ओके,
ह्याच्यात पाणी गेलं मग
नाही तो त्याचा आज टेस्ट करूया आपण. वॉटरप्रूफ आहे तुला घरी तर म्हणतात वॉटरप्रूफ आहे ना, आपण बघूया. हे बघा नदीला पाणी बघा काय आलंय जोरात. ही आमची मुचकुंदी नदी, पण हडग्यांची बिळं एक पण इथं दिसत नाहीत रे. हे वा, प्रथमेशचे पप्पा डायरेक्ट हडगे पकडतात, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे.
हे दे काठी दे.
काठी आहे तरी की काठी म्हणजे मला दाखवायला पण मिळेल ना तुम्हाला कसा काढतात तो. हे बघा, अशी बिळं असतात आणि ह्या बिळातून आपल्याला हडगा काढायचा असतो. हे बघा, अशी हरियाली फिरवत राहायची. असला हडगा त्यात तर तो बाहेर येणार हरियाली खायला. आला की लगेच पॅक करायचं. नाही वाटतं ना त्याच्यात, त्यात नाही वाटतंय. हे बघ, हे बघ, हा बघ इकडे बाहेर आला, हा बघा इकडे बाहेर आला, छोटासा दिसला काय? आत गेला रे पुन्हा,
गेला परत.
आत गेला तो, आला होता. हा येतो येतो येतोय बाहेर, दिसला काय? आलाय नाही, आलाय नाही. हा तिकडून कर पॅक. हा आता पकडणार बघा हडगा. एक मिनिट, नाही पकडलाय थांब.
पकडलाय
हा बघ इकडे आहे, पकड. ते बघा काका पकडतात आता हडगा.
ऐका
अरे सावकाश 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 सावकाश, चावला वाटतं, उलटा पकडला. उलटा बघा, ह्याच्यात आहे हडगा आपला.
हा
पहिलाच हडगा आपल्याला सापडला, पांढऱ्या डेंग्यांचे असतात आणि त्यात टाकला आपण. नंतर तुम्हाला धुवून दाखवेन कसे असतात. ह्या बिळात बघा,
तोच तो इकडं झाला.
तोच होता ना तो. हे बघा, ही अशी हरियाली फिरवत राहायची बिळांवर. येतो येतो येतोय, आला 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 तो बघा, आला बाहेर. हा बघा, आता लगेच प्रेस करून काढायचा. आता ह्याला माती नाही लागले ना. अरे टाकला सापडला. दोन भेटले पटकन आपल्याला बघा, जाम मजा येते हडगे पकडायला.
हे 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 माझा हात काम.
<laughs>
ह्याच्यात बघा दिसतो का
हा आला की सांगतो. नाही नाही त्याच्यात नाही, त्याच्यात बघूया आहे काय. जुव्यात कसले असतात नाही जुवं म्हणून आमच्या तिकडे आहे ना, खाली नारळी आहेत तिकडं, असले जाडे हडगे असतात ना, जाम जाडे.
माहिती आहे आमच्या.
पाणी बघ असले येते. ही होडी बघा इथे वरती अडकवून ओढून ठेवलं नाही पिंट्या काका. हे असतात, हे छोटे चामटे असतात, हे काय आपण घेत नाहीत. ते छोटे दिसतात चामटे, ते पाहिजे तर एक पकडून पण दाखवतो तुम्हाला कसा असतो तो चामटा.
हे बघा, भेटला भेटला भेटला. अरे पळाला, मी दिसतोय समोरून त्या.
ये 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 ये.
हा येतो येतो येतोय, हा येतोय येतोय, हा तो बघा भेटला. हा झाडाच आहे चांगला आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
बघूया, दाखवा जरा, आपण धुवून घेऊया एक मिनिट. धुवून घे जरा यात पाण्यात, म्हणजे कळेल कसा असतो तो ना. हा बघा, असा असतो हडगा, याला बोलतात हडगा आहे ना.
हा हा नाही धर, नकात धर.
चावल चावल. ओके, हा बघा, तर हे हडगे आपल्याला पकडायचे आहेत, जे की इकडे छोटी छोटी बिळं दिसतात ना, या बिळांमध्ये असतात. आणि हडगे पकडण्याची टेक्निक खूप एकदम भारी आहे आणि तीच आपण तुम्हाला दाखवतोय आता. हरियाली वगैरे घेऊन खेळ हडगे कसे पकडतात ते आपण दाखवणार आहे. ढेबूस आणि हरियाली. हरियाली म्हणजे बघा आता तिकडे चालू केलं नाही हडगे पकडायला, या टाईपचे हडगे. अजून एक भेटतोय, अजून एक भेटतोय भेटतोय भेटतोय. हा भेटला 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 भेटला.
मायला जातो कुठं एकदा.
हा एकदा ढेबूस हे केलं ना की कुठं जाऊ शकत नाही तो. हा भेटला, अजून एक भेटला बघा दुसरा. हा इकडे एक होताच, अजून एक आपल्याला भेटला. अरे वा, एकच नंबर काम. दोन हडगे आपल्याला सापडलेले आहेत.
दोन काय चार.
जास्त झाले होय, आधी दोन सापडलेत आपल्याला. पटकन पाच मिळाले हडगे. आता काय बदलायची जागा, जागा बदलून आता आपण आपल्या हिरवात जाऊया जरा.
ठीक आहे, जागा बदलायला.
बघूया तिकडं काय आहेत काय. गरी घेऊया ना.
घरी घेतलीस काय?
घेतो घेतो. पाणी बघा नदीला कसलं आलंय ते. तर काकांनी मस्त की पटकन पाच हडगे आपल्याला पकडून दिलेत. त्यातले पाच मला वाटतं ते गरवायलाच घेऊन जाणार आहेत.
नाही, तिकडे मिळते आपल्या ह्याच्यात जा.
<laughs> हा ना, तिकडे जाऊया. हा
माळा
अक्षरशः भिजून पकडतोय पण मजा येते. हडग्यांच्या शोधात कुठे कुठे जायला लागतंय बाबा. गाडी झुडपातून. घरी राहू दे आपली इकडेच.
वरच
हा पडायची काम आहे तिथे ना. हा आहेत काय आपण बिळा आलोय तेवढे? आहेत आहेत. हां आता बघा चौकश हो. आहे म्हणी नाही जाळ उठणार पायाला, त्या ह्यानं उठलायला लागला आता माझ्या जाळ. पेन बाम लावलाय, मच्छर राहिली बाजूला, बाम लावला तर जाळ जास्त उठतोय.
नाही, माझ्याला नाही तो मग
मला उठायला लागलाय.
मी जरासं हे नाही, हे खायतात रानवर येऊन.
हम्म त्याच्यामुळेच नाही ते चवकलेलं नाही रानावर.
हम्म. त्यांना माहिती आहे आपल्याला मिळतं. भले चाप्टर आहेत म्हणतात.
ते बघूया आपण जरा. ह्यांची बिळं लय मोठी आहेत रे, ऐकलंस?
हम्म.
इकडं नाही मुश्किल आहे इकडे भेटतं. इथे बापू काका, इथं हडगा आहे, ह्या बिळात हडगा आहे समोरच्या.
हं?
आता तुम्हाला दिसला पण असेल कदाचित, गेला खाली गेला. ह्या बिळात हडगा आहे ह्याच्यावर आहे ना. वर होता एकदम आलेला मग. आला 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 आला.
आहे रे,
अरे यार पळाला वाटतं, गेला. शा गेला तो, लेट गेले.
काठी लेट गेले.
हा घुसली नाही पटकन, जाऊ दे, बॅड लक. त्याचं जीवन होतं अजून शिल्लक. ही आमची पोय, वरती पोयत पाणी येतं इकडे भरतं आतमध्ये पर्यंत.
त्यांना जीवदान
पळाला तो. हे काय बा बॉटल टाकून करवताय की काय? काय करवताय? बोयर खवळे? हां काय नाही. बरं, दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहेत. इकडे हडगे असणार. ऐकलंस? अरे आहेत हडगे बापू काका, ह्याच्यात हडगे आहेत.
हं?
हे बघ, इराव पण चांगला आहे इथं खाली. इथं गरबाला पण चांगला होता रे स्पॉट.
आणि हे लाव आणि लाव हडगा लाव.
घरी आणले टाकू हडगा लावून घरी पण टाकूया जरा.
मग
तू टाक, तुला तुझा लाभ आहे, काहीतरी भेटेल.
काय
ते बघ तिकडं आहेत हडगे. हे कोंबा आले नारळाचे खाली, जगले वाटतं.
त्याला काढलं नाही ते.
हां काढलेले नाहीत. टाकू घरी इकडे? तर घरी टाकतो मी, तोपर्यंत हडगे भेटू आपल्याला.
मोठा मोठा
बारीक तो हक्काच लाव. चल इकडे वर फेकतो म्हणजे इथे येईल नाही
इथे खाली आहे.
घरी ना, वर फेकतो. लावलं असंच राहू दे,
हम्म.
एकदम लांब टाकू की जवळ राहू दे?
जवळ जास्त लांब नाही, खाली व्हावलं वाहन आहे.
ना जवळ ठीक आहे, सोडून सोडून जास्त नको.
हम्म.
वाहणार वाहन आहे ना.
तर आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल हडगे पकडण्याचा. तर आपण व्हिडिओ इकडे एंड करतोय. मासा काय आपल्याला सापडला नाही खाली, मगापासून आपण ट्राय करतोय तो. घरी टाकून हडगाच लावून लावला होता. आता घरी चाललोय आणि आपल्याला किती जरासे हडगे मिळाले, जास्त नाही, एकदम हे बघा थोडेसे हडगे मिळाले होते. तेवढे फक्त तुम्हाला दाखवायचं होतं कशा कशी पद्धत आहे हडगे पकडण्याची, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवला. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा.